श्रावणी सोमवारच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि रविवारी आहे ना मी विशेष शूट नाही घेतलं, कारण करीनाला जायचं होतं आणि जरा कामही होते मला, त्याच्यामुळे मी विशेष शूट नाही घातलं. जे घेतलं थोडंफार ते शेअर करते. Hello everyone, good morning all. आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि आज आहे संडे. करीनाला आज जायचं आहे पुण्याला, कारण की तिचं कॉलेज आहे. तिला मी आधीच सांगितलं होतं येऊ नको म्हटलं बाई, काय मला बड्डे सेलिब्रेट नाही करायचा, पण तिला ती आलीच तरी सुट्ट्याही होत्या, चला बरं झालं आली. आणि खूप सगळ्या ताई म्हटल्या पण खूप छान वाटलं मला तुमची कमेंट वाचून. खरं तुम्ही म्हटला की जरी तू वेळेत पोहोचली नाही पण तू आईवडिलांना भेटली, भावाने तुला त्याच्यापर्यंत बोलवलं, त्याला मला आशीर्वाद द्यायचे होते, असं छान छान तुम्ही लिहिलं तर मला खूप छान वाटलं. आणि ॲक्च्युली ना करीनाला मी सांगितलं होतं तू पूजा करशील तर शूट कर बुवा असं नाही का, तर तिने केलं होतं, पण मी ते मागच्या व्हिडिओमध्ये ॲड करायलाच विसरली. तर ह्या व्हिडिओमध्ये मी थोडक्यात ॲड करेल ती क्लिप की तिने कशी पूजा केली होती. तर बरं झालं ती आल्याचं सार्थक हे झालं मेन म्हणजे की पूजा झाली गोकुळ अष्टमीची भगवंताची. तर घरातली सगळी कामं वगैरे करून झाली आहे, पूजा करायची बाकी आहे. आणि माझ्या मुलांना पराठे, माझे पनीर पराठे एवढे भारी लागतात त्यांना, त्यांचं म्हणणं खूपच भारी लागतात. मग फ्रीज होत फ्रीजमध्ये पनीर आहे, मग तिला म्हटलं पराठे खाऊन जाशील का, ती बोलली हो आहे का पनीर, म्हटलं हो आहे, कालच केले होते ना, पण म्हटलं तिला इथं आल्यावरच ती खाती माझ्या हातचे. बाई तिच्याकडे जी आहे वंदना ती करते की नाही मला माहीत नाही, पण मग मी तिच्यासाठी पनीर पराठेच बनवणार आहे. पण त्याआधी आता केस बीस काय विंचरले नाही, जस्ट स्किन स्किन केअर केलं, घराची क्लिनिंग बिनिंग करून झाल्यानंतर. आणि आता देवांची पूजा करून घेते आणि मग बोलते तुमच्या.
गोपी भाऊ.
केस नीट कर ना प्रतीक. गोपी भाऊ कशाची गोपी भाऊ तुझी येईल, ती राहील गोपी भाऊ, लॅपटॉप धुवून काढेल तुझं.
अहम हॅज नो रहम.
पप्पा जेव्हा मी तुझ्या वाईफ बद्दल बोलता आयरनी बोलता माहिती ना.
हा, माहिती आहे, काल पण बोलले.
Hi guys, welcome back to the channel.
किती आंटींना तू आवडतो ना.
आत्ता वाजले एक. अच्छा, thank you thank you ladies, I mean thank you aunties, मावशांनो.
किती बदमाश आहे बापरे. मॅडम आपल्या खूप धावपळीत आहे.
आमचे आमचे टिश्यू पेपर कुठे घेऊन चालले?
कारण की हे सर तुमच्याकडे चार पॅकेट आहे, मला एक पॅकेट पाहिजे.
मीच सांगितलंय तिला घेऊन जा, ती काहीही नेऊ शकते इथून, आमच्या घरातून तरी ती काही नेऊ.
आमच्या घराचे सामान, आमच्या घराचे सामान कवर घेऊन चालली?
जसं तू आमचा मुलगा आहे, ती आमची मुलगी आहे, तिला मी सांगितलंय तू काही.
का? हाय गाईज, मी नुसतं वीकेंडसाठी आली होती, मम्माचा बर्थडे होता त्याच्यामुळे. आता मी
आता आम्ही दोघं चाललो पुण्याला. I mean Tinu चालली आहे, मला पण जायचंय.
मी पुण्याला चालली आहे. मी तुम्हाला नेक्स्ट दहा दिवसात परत दिसेल गणपतीच्या स्थापनासाठी.
का?
अय्या याने तुला म्हणजे घालू दिलं तू याचं शर्ट.
मग
आता काय करणार, ऑप्शन नव्हता.
छान छान, व्हेरी गुड. हम्म, छान छान.
असं का? हा, असं करते.
हां, त्याच्या मैत्रिणी त्याला म्हणता बहिणी शिलाई पगळत नको जाऊ.
नाही, असं काही नाही म्हणत.
बाय दे, चल.
गायत्री किती भारी दिसते. आयुष्यमान भव, देव तुला सद्विवेक बुद्धी. तू मेकअप रिमूव्ह नाही केला कर बर का, स्किन खराब होईल.
करते ना आता, टिश्यू का घेतले. हा हा, मला खराब नाही करायचे.
हां, आणि पोचल्यावर फोन कर, गाडीत गाडीत बसल्यावर कर, आणि पराठे खा आणि पोचल्यावर फोन कर.
वेट वाईप्स पण आहे माझ्याकडे.
छत्री आहे का तुझ्या घरी?
पावसात
तुझ्या घरी आहे का छत्री?
हा ना.
माझं छत्र आहे ना, माझ्या मुलाने आहे ना खूप असा त्याला रहेम येतो लोकांचा, साईटवर इंजिनियरला नेऊन दिली आणि त्याने ती गायब केली.
सैल घडवायला सज्ज आहे तुमच्या टेन्शनवरची मात्रा
Hello everyone, good morning all. आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि आज आहे श्रावणी सोमवार, आज चौथा सोमवार आहे, तर तुम्हाला सगळ्यांना श्रावणी सोमवारच्या खूप खूप शुभेच्छा. आज मी विचार केला, म्हटलं चला श्रावणी सोमवार आहे तर मग मी इथे व्हाईट कलरची साडी वेअर केली आहे आणि मस्तपैकी लाल कलरची टिकली लावली आहे. प्रशांतजींना अशी मोठी टिकली लावलेली खूप आवडते आणि मलाही आवडते. तर अशा पद्धतीने मी रेडी झालेली आहे. माझी देवांची पूजा वगैरे सगळी करून झाली. ह्यावेळेस श्रावण महिन्याचे सोमवारचे उपवास प्रतीक आणि प्रशांतजी दोघांनी धरलेले आहे, तर त्यांच्यासाठी मला फराळ बनवायचा आहे. तर म्हटलं चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर कशी दिसते मला ही टिकली, ही साडी, मला कमेंट करून नक्की सांगा. बाय the way, हे जे कानातले आहे ना, हे माझ्या सासूबाईंचे, म्हणजे आर्टिफिशियल आहे. एकदा त्या अशाच आमच्याकडे आल्या होत्या, खूप जुनी गोष्ट आहे, I think दहा वर्षापेक्षा पूर्वीची. तर त्यांना विसरून गेल्या होत्या ते, ते तसे माझ्याकडेच पडले, मी कधी घालत नाही. आज लक्ष गेलं माझं त्यांच्याकडे, तर मी घालून घेतले. पूर्वी ते इयरिंग असायचे बघा, करम फुलं टाईप, करम फुलं असं म्हणायचे, तशा टाईप आहे थोडे. हे बघा छान आहे, म्हणजे असे सिल्वर कलरचे आहे, पण मी घालून घेतले मग ते कानातले. आणि आता इथे मी खिचडीसाठी मिरच्या तळून घेते. प्रशांतजी आणि प्रतीक त्यांच्यासाठी बनवायची मला खिचडी. आणि मी रात्री ॲज ऑलवेज साबुदाणा भिजवायला विसरली आणि बिचारे आपले प्रशांतजी, आपले डुगूजी, त्यांनी सकाळी साबुदाणा भिजवला, परंतु साबुदाणा कसा जेवढा जास्त भिजतो तेवढा तो छान होतो. कालच मी आता ॲक्च्युली प्रतीकला खिचडी दिली होती, कारण माझ्याकडे भिजलेला साबुदाणा होता. ती एवढी छान झाली होती. ही आता दिसते छानच असणार आहे ही, नाही तर तो आता हॉलमध्ये बसला आहे ना, तो ऐकून लगेच म्हणले म्हणजे छान नाही झाली का, नको मग मला, असं आहे त्याचं थोडं. तर छान तर झाली, तुम्ही बघू शकता मस्त मोकळी. आता प्रतीकला फराळ देत. आणि इथे हे रेडीमेडच दही आणलेलं आहे प्रशांतजींनी. मी घरी काय बनवत नाही सध्या पावसाळ्याचं, तर दही देखील देते प्रश प्रतीकला. प्रतीक फराळ खा.
श्रावण महिन्याच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज मंडे असल्यामुळे माझा फास्ट आहे, म्हणून मी खिचडी खातोय.
पण यावर्षी पहिल्यांदा तू श्रावणचे उपवास धरले ना?
हा.
हम्म, चल खा मग आता. हां, राजगिऱ्याच्या शिरा करू का नको?
हो.
राजगिऱ्याचं पीठ रेडीमेड जे येतं ते मी भाजते, कारण की राजगिऱ्याचा शिरा बनवायचा आहे. तर मी सुरुवातीलाच तूप नाही टाकत, मग ते नीट भाजलं नाही जात. आधी मी लो फ्लेमवर चांगलं पीठ भाजून घेते आणि मग नंतर तूप ॲड करते त्याच्यामध्ये. राजगिऱ्याच्या शिऱ्याला मी साखरेचा नाही तर गुळाचा वापर करणार आहे. आणि हो, खूप मैत्रिणींनी मला सांगितलं गुळाचा चहा तू पिऊ नको असं, आणि मी प्रमाण खूप कमी केलं आहे, पण थोडासा पिते उपवास असल्यावर. आणि हे बघा इथे मस्तपैकी मी राजगिऱ्याचा शिरा केला आहे. जेवढं जास्त तूप तेवढं तो टेस्टी लागतो, पण खूप जास्त तूप खाणंही चांगलं नाही ना, तरी मी बऱ्यापैकी टाकलं. आणि हे बघा इथे मी माझ्यासाठी प्लेन ताक, त्याच्यामध्ये मी काहीच ॲड नाही केलं. हे या दोघांना दही दिल्यानंतर थोडंसं ताक मी मिक्सर जारमध्ये पाणी टाकून केलं, मला प्लेन ताक केलं. आणि ह्या तिघांना तीन वाट्या मी राजगिरा शिरा गरम गरम आता आम्ही खाणार. आणि आपल्यामध्ये ज्या काही परंपरा असतात ना, कधी कधी आपल्याला असं म्हणजे आपलं मन मान्य नाही करत का ही पा ही काय पद्धत आहे बुवा, ही काय परंपरा आहे, असं कधी कधी आपल्याला वाटतं. मागे मी तुम्हाला एकदा सांगितलं होतं, तुम्हाला जर आठवत असेल, की माझी छोटी बहीण, सगळ्यात छोटी शारदा, तर असंच आम्ही भाऊ, आता माझ्या भावाला तो पा पाच सप्टेंबरला त्याला देवाज्ञा झाली होती, पण मग ते ब्राह्मण तिथीनुसार सव्वीस ऑगस्ट त्याचं वर्षश्राद्धाची तारीख दिलेली ब्राह्मणाने. बोल बोल करता कसं कसं वर्ष होऊन गेलं कळलंसुद्धा नाही. तर सव्वीसला त्याचं वर्ष श्राद्ध आहे. तर मागेच मग आता हे असे विषय सुरू होता, तर मागेच मला शारदाने सांगितलं होतं ज्या काही पद्धती असतात, माहेरचे आम्हाला सगळ्या बहिणींना साड्या घेतील आणि आम्ही त्यांना करायचं, कोणाला करायचं त्यांना. तर मी म्हटले की मला साडी नको आहे, म्हणजे तिलाच पाठवेल ना आता, आई ती घरी येत, ती आहे बघ गावामध्ये, एक तर बबला अक्काला पाठवेल, तिला पाठवेल, कोणाला तरी पाठवेल, एखाद्या सु लहान्या सुनेला बरोबर पाठवेल, कोणीतरी जाईल. तर मग मी माझ्या बहिणीला म्हटलं की जे काही जे कोणी जाणार असेल साडी घ्यायला, मला माझ्यासाठी नाही घ्यायची, मला नको आहे साडी. तर मग ती शारदाने मला सांगितलं, आता ती कसं एकत्र कुटुंबामध्ये तिला ह्या रीती पद्धती माहिती आहे, तर ती बोलली नाही ते नियम असतात म्हणे, त्या घ्याव्या लागतात आणि आपण त्यांना करायचं म्हणे. आता आईच्या आणि त्यांच्या घरी कसं आई वडील, छोटा भाऊ, दोन्ही भाऊजया, चार भाचे, सगळ्यांनाच करायचं. ती तर एकत्र कुटुंबात आहे, तिचा काही विषयच नाही, तिच्या घरचेच करता जे काही करतील ते, पण आमचा बाकीच्यांचा विषय आम्ही बोलत होतो. तर मला त्यांना घ्यायचे आहे बुवा कपडे, तर इतकं वाईट वाटतंय ना, म्हणजे मी विचार केला, मी म्हटलं आपण लहान भावालाही घेणार आहे, मी भाऊजायांनाही घेणार आहे, आईवडिलांनाही घेणार आहे. इतकं वाईट वाटतं की कशासाठी कपडे घेतोय, म्हणजे असं अक्षरशः विचारसुद्धा करवत नाहीये. ही काय पद्धत आहे बुवा, एवढी मोठी दुर्घटना घडली, एवढं दुःख झालं आणि नवे कपडे घ्यायचे, आम्हाला ते घेतील, कशासाठी, कशासाठी पाहिजे ह्या परंपरा. पण एक म्हणता बुवा दुःख काढायचं असतं, म्हणजे नवे कपडे घालून का घातले घेतले म्हणजे दुःख दूर करण्यासाठी बुवा.
आता माझ्या सासरी तर पद्धत अशी आहे की तेराव्याच्या दिवशीच लगेच दुःख काढतात. ज्या बाईला दुःख झालं आहे, ज्या माझ्या मैत्रिणी खानदेश भागातल्या आहे त्या ओळखू शकतील. आहेत काही काही मैत्रिणी की तिला पार डोक्यावरून आंघोळ घालता, गोडधोड स्वयंपाक करता, मग तिला नवी साडी नेसता. मी गेली होती, माझे ते पण लगेच नाही गेली मी, एक दोन महिन्यांनी माझे सासू सासरे मला सिन्नरला घ्यायला आले होते, तेव्हा मी गेली होती. मी तर काहीच नाही करू दिलं ना, मी काय ते डोक्यावर पाणी ना गोडधोड स्वयंपाक ना नाही. मी माझ्या सासूबाईंना पहिलेच सांगितलं की मला आमच्या इकडं ती पद्धत नाही आत्या, आणि माझा भाऊ कुठे म्हटलं म्हातारा होता का, माझा भाऊ तरुण होता, तर मला ते काहीच करायचं नाही. तरीसुद्धा माझ्या चुलत सासूबाई, आमच्या काकू, माझ्या नणंदबाई, माझ्या काही जावा, सगळ्यांनी घरी येऊन येऊन मला साड्या दिल्या असं. पण मी ती काहीच पद्धत करू दिली नाही. ती जी काही पद्धत असते, डोक्यावरून पाणी घालायचं, डोकं धुवायचं, दुःख दूर करायचं, की काही गोष्टी आपल्याला पटल्या नाही पटल्या, आपल्याला योग्य वाटल्या नाही वाटल्या, तरी पण त्या परंपरा आहे त्या आपल्याला निभवाव्याच लागतात. आता काय काही झालं, जीव काढून ठेवला तरी पण तो माझा भाऊ काय परत येणार आहे का? खूप वाईट वाटतं ह्या गोष्टीचं. पण आता माझे आईवडील बिचारे त्या दिवशीच माझे आईवडील म्हणे, बाई आम्हाला कपडे घेऊ नका म्हणे. माझी आई पण म्हणे, माझी आई तर बिचारी माझ्याकडे एवढे लुगडे पडले, मी मरेल तरी ते लुगडे संपणार नाही असं वाक्य बोलते ती. वडील पण कसं कुठे जात येत नाही, तरी पण खूप लोकांनी त्यांना भाच्यांनी वगैरे खूप कपडे केले. तर मग आता ते मुलींना सांगताय करू नका आम्हाला, आम्हाला करू नका बाई, खूप कपडे आले, खूप कपडे आले, काय करायचे ते कपडे असं, तर आम्हाला नका करू असं सांगत राहता. पण तरी आपण रीती प पाळल्या पाहिजे, पद्धती पाळल्या पाहिजे. त्यां आता जे आहे परंपरा ती आपण निभवली पाहिजे. भावजायांना साड्या घेणारे, भावाला कपडे घेणारे. आता पाऊस इथे सततधार चालू आहे आणि गेले कित्येक वर्ष मी कपड्यांची शॉपिंग दुकानात जाऊन करत नाही. माझ्या स्वतःला सुद्धा तुम्ही पा पाहिलं असेल, तुम्हाला कधी विशेष दिसणार नाही की मी दुकानात साडी घ्यायला गेली की कपडे घ्यायला गेले. कॉस्मेटिक झालं, कपडे झालं, खूप पाच वर्ष तर कुठेच गेले नाही की मी सगळं ऑनलाईन घेते सगळं. आणि माझा एक्सपिरियन्सही चांगलाच आहे. आता मी ही जी साडी घेतली घातलेली ना, ही नवरात्रीच्या नऊ रंगांच्या साड्या मी घालून व्हिडिओ बनवला होता. आता माझ्याकडे त्याच्या आधी व्हाईट होत्या, पण त्या खूपच हेवी होत्या, डायरेक्ट सात आठ हजारच्या, खूप अशा हेवी वर्कवाल्या. मला ती नव्हती घालायची, ती साडी फक्त घेतली होती त्या. तर मी गेले कित्येक वर्ष ऑनलाईनच घेते कपडे. तर बघते आता मिंत्रावरून वगैरे, भावासाठी पण मिंत्रावरूनच घ्यायचा विचार करते. पाऊस बिलकुलच थांबायला तयार नाही, नाही तर प्रशांतजी काल मला बोलले होते की आपण सागरसाठी ड्रेस घेऊन येऊ. तर मिंत्राचे कपडे चांगले असतात, मला चांगला एक्सपिरियन्स मिंत्रावरून मी खूप सगळे कपडे माझ्यासाठी, करीनासाठी, प्रतीकसाठी घेतलेले याआधी. चांगले निघतात, क्वालिटी पण चांगली असते. इवन मी मिंत्रावरून साड्या पण घेतल्या आहे, तर मिंत्रावरूनच घेईल मी. तर असं तेच की कशासाठी कपडे घेतोय हा विचारच किती भयंकर आहे की काय तर भावाला जाऊन वर्ष झालं म्हणून नवे कपडे घ्यायचे. कालही मी गुरुजींना फोन केला होता, जे गुरुजी दहाव्याची तेराव्याची पूजा करायला आले होते ना, दीपक गुरुजी म्हणून सिन्नरचे, त्यांच्याशी बोलली मी. आता कधी कोणाचं बघितलंच नाही, आम्हाला माहीतच नाही. हा परत काही मैत्रिणी म्हणतील तू गावाकडची आहे, तुला कसं माहीत नाही.
नाही माहिती, कारण की परमेश्वर कृपेने म्हणा की काय, माझ्या कुटुंबामध्ये आईचे वडील आता त्यांनाही देवाज्ञा होऊन तेवीस वर्ष झाले आणि त्यांचं वर्ष श्राद्धाच्या वेळेस ना त्यांच्याच कुटुंबातलं कोणीतरी, त्यांचे भाऊ कोणीतरी एक्सपायर झालं होतं, त्याच्यामुळे आजोबांचं वर्ष श्राद्धच झालं नव्हतं. मग त्याच्यामुळे कोणाचं बघितलेलंच नाही, माहीत व्हायला काही पर्याय काही काही हेच नाही ना की काय असतं हे, नवे कपडे घेता काय पूजा. मग त्या गुरुजींना काल मी फोन केला होता, त्यांच्याशी सगळं बोलली, काय असतं, किती कशी पूजा करता. मग त्यांनी मला ते सगळं सांगितलं की वर्षभर त्याच्या नावाने जे उपवास करू जेवले म्हणे त्यांना नवीन कपडे घ्यायचे. ते तर आईने मला सांगितलं मागच्या आठ दिवसापूर्वीच की भावाने जे पण दोन उपवास करू जेवत होते ना त्यांना पैसे, एक भाचाच होता आणि एक भावाचा मित्र, तर त्यांना देऊन टाकले बा पैसे असं कपडे घ्यायला. पण मला गुरुजींनी सांगितलं त्यांना चप्पल घ्यायची, सतरंजी, चादर, पाच पाच भांडे, त्याच्यानंतर छत्री असं द्यायचं म्हणे. आणि पितराचा स्वयंपाक असतो. आईन त्यांना सगळ्यांना माहिती आहे, पण बिचारी माझी आई, तिच्याशी ह्या विषयावर बोलायला पण मला कसं तरी होतं, ती रडायला लागती लगेच. आता स बाकीच्या सगळ्यांना माहीत असेल, जसं की दाजींना पण देवाज्ञा झाली आहे, बबला अक्का ती तर माझ्यापेक्षा मोठी आहे, तिने चार उन्हाळे माझ्यापेक्षा जास्त पाहिले, तिलाही सगळ्या गोष्टी माहीत असणार आहे. पण मी माझ्या माहितीसाठी, मला माहिती मिळावी म्हणून मी गुरुजींना सगळं विचारत होते. तर त्या दिवशी भाऊजाई बिचारी रडता रडता मला म्हणे, तुम्ही बेसनचे लाडू बनवून आणाल का म्हणे, त्यांना तुमच्या हातचे लाडू आवडायचे, माझ्या भावाला माझ्या हातचे बेसनचे लाडू आवडायचे दिवाळीचं फराळ. तर मग म्हटलं बाई आणेल ना, आणेल म्हटलं. तर त्याला जे जे पदार्थ आवडायचे ते ब्राह्मणाला दान द्यायचे, किंवा मग ज्यांनी आम्ही संकल्प करून पदार्थ सोडलेले आहे ना, एक वर्ष ते बोलले जे जे पदार्थ सोडले, चहा, भात, श्रीखंड पुरी, मसाले भात, कोणी काय कोणी काय, तर ते संकल्प सोडायचे म्हणे, मग ते तिथून पुढे तुम्ही खाऊ शकाल. असं सगळं त्या ब्राह्मणाकडून माहिती घेतली. ते बोलले ती पूजा सकाळीच करावी लागेल म्हणे, सात साडेसातला पूजा सुरू होईल, एक दीड तास पूजा चालेल. मग तुम्ही नंतर काही कीर्तन वगैरे ठेवलं आहे का? म्हटलं हो, कीर्तन ठेवलेलं आहे म्हटलं, कारण त्या दिवशी नेमकी हरतालिका येते, सव्वीस तारखेला हरतालिका आहे. तर मग भावाने पण मला सांगितलं, छोट्या भावाने सागरने, की ज्वालामाता लॉन्स आहे ना माझ्या लहान बहिणीचं, तिथंच करणार आहे प्रोग्राम वर्षश्राद्धाचा. आणि मग तो बोलला उपवास असणार आहे ना खूप सगळ्या महिलांचे, तर मग उपवासावाल्या महिलांना केळी, रताळे, राजगिऱ्याचे लाडू, दूध असं ठेवायचं आहे. आणि मग बाकी जेवण करणारे पुरुषांना वरण भात, बुंदी, उसळ, जे पण काही. माझ्या भावाला खूप आवडायचं असं जेवण. तो लहान होता ना, गल्लीमध्ये असं कुठेही काही लग्न असलं, काही कार्यक्रम असो आपल्या ओळखीचे ते असो नसो, तो तिथं जाऊन जेवून यायचा. त्याला आवडायचं ते जेवण, वरण भात बुंदी उसळ असं जेवण त्याला आवडायचं. मग माझा लहान भाऊ बोलला की भाऊला असं जेवण आवडायचं ना, तर ते जेवण ठेवलंय म्हणे.
तर तो कार्यक्रम आहे सव्वीसला, पंचवीसला वगैरे जाऊ आम्ही. प्रशांतजी मला सांगताय आधी जा, म्हटलं कशासाठी जातोय हा विचारच मला हिंमत नाही देत जाण्याची. काय माझ्या भाऊचं श्राद्ध आहे म्हणून मी माहेरी चालले. मी तर आईला बोलली त्या दिवशी की मी नाही येणार, मी डायरेक्ट त्या दिवशी येईल. मला तोपर्यंत मी काही गुरुजींशी बोललेले नव्हते, मला काही माहीत नव्हतं सकाळी सकाळी असते पूजा वगैरे. मी आईला बोलले की आई म्हटलं माझी ला ही पिन पनवेलवाली बहीण ती मी पण काल बोलत होतो, ती मी जेव्हाही आम्ही बोलतो त्या विषयावर बोलायला लागलो की आम्ही रडतोच, ती सुद्धा काल रडत होती. हे आम्ही कपड्यांचंच बोलत होतो. तर काय बुवा भावाचं वर्ष श्राद्ध म्हणून आता कपड्यांची खरेदी करायची. तर मी आईला आधी म्हटलं की मी डायरेक्ट सव्वीसला येईल. मग आई म्हणे त्याचं परत कुठं काय होणार आहे. म्हटलं आई अगं ती कल्पनाच करवत नाही आहे की आपण का चाललो आहे, तर मिलिंदचं वर्ष श्राद्ध आहे. असं खूप गोष्टी अशा घडता माणसाच्या जीवनामध्ये, माणसाचं मन नाही तयार होत त्या करायला, एक्सेप्ट नाही करत माणसाचं मन त्या गोष्टी, पण त्या कराव्या लागतात, नाईलाज असतो आपला, असंच असंच म्हणावं लागेल. ठीक आहे चला आता बघते मी दोनच्या, आता आज किती, आज अठरा तारीख आहे ना, चार पाच दिवसांनी पंचवीसला जाणार आहोत आम्ही. तीन वाजत आले, मी हे लगेच तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आणि मग साडेचार नंतर मला रुद्राभिषेक करायचा आहे. इतका पाऊस, कंटिन्यू पाऊस पडतोय, कपडे वाळत नाही बघा, प्रत्येकचे पॅन्ट दिसते, सगळ्या घरात कपडे वाळत आहे, कारण कपडेच वाळत नाही, पाऊस थांबायलाच तयार नाही, अक्षरशः इतका पाऊस येतोय. तर मग साडेचार ते साडेसात काही रुद्राभिषेक, काही शिवलीलामृतचे दोन अध्याय ते वाचन करून घेईल. तर ह्या व्हिडिओचा एंड मी इथेच करते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. पुन्हा एकदा तुम्हाला आहे ना श्रावणी सोमवारच्या खूप खूप शुभेच्छा.